नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आहोत वावरामध्ये मित्रांनो. आमचं टिपणं चालू आहे, कपाशीचं पेरणं चालू आहे आमचं. तर पेरता पेरता खूप सोय लागत आहे आता आमची. व्हिडिओ काही काढलाच नाही टिपण्याचा, फक्त एक शॉर्ट व्हिडिओ काढला होता सुमित्राच्या चॅनलवर टाकासाठी. मग बाकी काही व्हिडिओ काढलेच नाही, कारण तो खूप सोय लागत आहे टिपू टिपू. हे बघा, मी सुद्धा टिपत आहे. बघा, बियाणं गेलं संपून, पाहून घ्या, कमरल पाहून आहे वटा, बियाणं गेलं संपून. आता का 3-4 तास राहिले, मग शेवट शेवट 3 तास टिपायचे आहे आणि 2-3 तास पुन्हा तुरीचे टिपायचे आहे. तर 3 तासासाठी आता बापू गेला. आता भावानं सारे फाडले. बघा, भावानं सारे भावाला सांगितलं मी, उद्या मी तुझे सारे फाडून देतो म्हटलं, तू मी सारे फाडून दे म्हटलं, बाया नाही म्हटलं टिपाले. बघा, आम्ही स्वतःच टिपलं, बाया नसल्यामुळे आता उपाय नव्हता. रात्री मस्त पाणी पडला आणि आज सकाळी लावलं टिपणं. लय लोकांचं टिपणं आहे, भावाचं टिपणं आहे. माई सारे फाडल्यानंतर तिकडे बघा, तिकडे भाऊ आपले सारे फाडताय, त्याचे सारे फाडताय. मग आता हे मोह टिपणं झालं का मी त्याचे सारे फाडून देतो. मग मी मग झालं, मग त्याचे टिपणं होते, मोहे टिपणं होते. त्याच्या बाया आता दुसऱ्याच्या टिपून त्याच्या बाया त्याच्या वावरामध्ये येते. आता आमच्याकडे बाया फायाच नव्हत्या, 1.5 एकर आमची जागा. पुन्हा बियाणं गेलं नुपर, आता कमतरता पडली बियाणाची. बापू गेला आणाले, भावाची एक थैली आण म्हटलं बापूले. मग भावाला एक थैली घेऊन देतो. तेवढी एक थैली लागत नाही, पावय थैली लागत नाही, पण एवढ्या बियाणासाठी 1000 रुपये थैली घ्यायला लागते. उपाय नाही आता, उपाय नाही, का करते. जर कोणी घेत असेल ते इकून टाकले थैली, नाही तर तेवढी थैली आपली वाया जाते, एका वर्षासाठी वाया जाते. आणि मला कसं वापते हे माहीत नाही, असं का वापते. आता एक आता रात्री थोडंसं पाणी आलता, जर चांगला पाणी आला रात्री संध्याकाळीपर्यंत तर चांगलं वापते, नाही आलं पाणी तर हे बियाणं वाया जाते, मग वापत नाही अजिबात. हे बघा, सुमित आता बसून आहे आता. आणि आता बापूला पाठवलं घराकडे, कारण खूप थकलो, सवय नाही हे बागबुगीचे काम करायचे ते घेतल्यात. बायाचं काम माणसाला करावं लागत आहे. लय त्रास चालला, कंबर खूप दुखत आहे, मांड्या पोट्या खूप दुखत आहे, भयानक संध्याकाळी झोप लागणार आहे अशी आता कंडिशन आहे. थकवा खूप येऊन आहे. आता बायाला जमते बायाचं काम, बरोबर जमन
हो, आता दाजी म्हणजे उभाट जास्त काम करते ना.
मग. हां, मला उभ्याचं काम जमते कोणतंही, नागरण वखरण सर्व जमते.
आता आम्हाला सवय आहे आता बायाले बागू बागू कामं करायची.
मग आता 47च्या वर वय गेलं तर जमते का सांगा तुम्ही? बागबुगीचे काम करायले असे कंबर बाकून काम करायला जमते का सांगा तुम्ही? असे बाकीचे लोकांना उभ्याचं काम दिवसभर करतो, किती हाकला हुरपाटू हुरपाटू काम करतो, काही वाटत नाही.
5-6 जणी बायाच्या घरी गेली पण बाया काही काही भेटल्या नाही.
पूजा केली आम्ही,
जाऊ दे म्हणलं, आता गेली नाही, बायाच नाही भेटल्या तर म्हणून आता घरीच टीप टाकू म्हणलं, पाणी पाऊस आला तर वापून येते म्हणलं.
सापडलेच नाही. हा, अंग दुखायला. हो,
आता घरीच लागलो टिपाले.
आता हे बघा, पूजासुद्धा केली होती इथं. हे बघा, देव केला होता इथं, खाद्यदेव केला होता. याला म्हणते आम्ही खाद्य म्हणतो. <laughs> खाद्यदेव केला होता, खाद्यदेवाला नारळ फोडलं होतं. तर व्हिडिओ काही काढण्यात आलाच नाही, कारण तो व्हिडिओ कुठं काढत बसते म्हणलं. व्हिडिओ काढता काढता पटकन टिपणं झालं पाहिजे म्हणलं पाणी पावसाचं, नाही तर मग काही फायदा नाही म्हणलं. व्हिडिओ काढलं. हां, बाया असत्या तर व्हिडिओ काढला असता, पण बाया नसल्यामुळे मी काही व्हिडिओ काढू शकलो नाही. आणि आता हा व्हिडिओ मी वावरातच काढता व्हिडिओ करत नाही, जसा काढला तसाच डायरेक्ट मी अपलोड करतो आमचं कुटुंब व्लॉग या चॅनलवर. आता तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटते. तर आता मग जेवा लागणार हो ना?
हो, डब्बे सुद्धा आणले.
हातही नाही भरून आमचे.
आता कसे आहे ते औषधी लावून राहते ना याले, बियाणाले.
हे टिपणं झालं, टिपणं झालं का डायरेक्ट जेवण करतो.
असं गुलाबी गुलाबी औषधी ढिकून आहे हाताले.
त्यामुळे आम्ही काही काय म्हणला?
गुलाबी गुलाबी औषधी ढिकून आहे.
हो हो.
तर आता दाजी जेवण करते मग थोड्या वेळानं.
मग जेवतो, आता नाही जेवत मी, कारण तर हे झाल्याशिवाय नाही जेवत. हात मात धुवा लागेल चांगले. त्या औषध लावलं राहते ना त्या बियाणाले कधी मग हा वावरामध्ये कुठलं पाणी भेटते? मग पाणी भेटत नाही वावरात. आता थोडंसं आता बापू येतपर्यंत थांबतो, थोडंसं आराम करतो. लय त्रास गेला मेले टिपाले. आता याचा व्हिडिओ थांबवतो भावा बहिणीनो, आणि पटकन पाठवून देतो. जेवण खावण काही मी तुम्हाला दाखवत नाही या व्हिडिओमध्ये. तर तुर्तास तुम्ही हा व्हिडिओ धन्य चांगला मानून घ्या. तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, आमच्या कमेंट करा आमच्या व्हिडिओले, आणि चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा. जास्त काही हो मोठा काही व्हिडिओ करत नाही.
असेच व्हिडिओ पाहत जावा आमचे.
नमस्कार, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.